नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते छानच असाल आणि छानच राहा. मी आहे रुपाली आणि आपला आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर असंच आम्ही चाललो होतो शेतावरती आमच्या, तर तिथे छान छान अशी सगळी झाडं आहेत. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया म्हणून हा आजचा व्लॉग. तर आम्ही असं सुट्टी होती, तयारी केली आणि बाबांचा फोन आला का शेतावर त्यांना काहीतरी दाखवायचं होतं का, काय कुंपण केले जागेचं वगैरे असं काहीतरी. तर मग सुट्टी पण होती, मग म्हटलं चला जाऊया. तर आम्ही गेलो आणि हे बघा छान छान अशी चिक्कू, फणस, खूप मस्त नारळ वगैरे असे आलेले आहेत. तर पण यावर्षी अजून आंब्यांचा अजिबात काहीच सीझन आहे पण आंबे आलेच नाही. आणि इथे बघा तस्मयचं काय चाललंय, मध्ये बसला होता आणि लगेच मागे टेकला, पण बघा एवढा जीवाला घाबरतो तो, लगेच पप्पांच्या हाताला एवढं घट्ट पकडून ठेवलेलं त्यानं. आणि तसं तर आम्ही त्याला असं कधी ठेवत नाही, आणि एन्जॉय म्हणून थोडंसं वेगळं काहीतरी त्याला तिथे बसवलं होतं, तर तो लगेच खाली झोपला. पण खूप छान, म्हणजे तो पण आहे डेरिंगबाज, असं त्याला प्रत्येक नवीन नवीन गोष्टी करायला असं आवडतं. नंतर त्याला घेतला लगेच मी बाजूला काढून, कारण रिस्क नको, शेवटी गाडी चालवत असतो आणि उगाच पटकन गेर वगैरे हे करायला, त्याच्यामुळे आम्ही असं कधी काही वेगळं असं जास्त गाडीच्या बाबतीत हे नाही करत. आणि मग आम्ही असं छान असं चाललो होतो. तर आता उन्हाळा आहे तर बघा एकदम सगळं कसं सुकले सुकलेलं असं दिसतंय, पण पावसाळ्यात एवढं सुंदर दिसतं ना, पूर्ण रस्त्याच्या बाजूला हिरवी हिरवंगार असं सगळं दिसत असतं. आणि दुपारीच आम्ही चाललो होतो घरी, जेवण वगैरे झालं होतं आणि त्याच्यानंतर आम्ही आलो डायरेक्ट घरी, म्हणजे बंगल्याकडे न जाता आम्ही डायरेक्ट शेतावरच गेलो. तर तिथेच आहे जवळच, म्हणजे हा बघा हा दिसतोय समोर, तर हा समृद्धी हायवे गेलाय आमच्या इथूनच गावाच्या बाजूनच. आणि इथेच बाजूला हे जे समोर झाडं दिसतायत तर हेच आमचं शेत आहे. तर इथे यांनी भरपूर म्हणजे आंब्यांची झाडं लहानपणी असताना <clears throat> sorry खूप लावली होती. तर आता इतके छान आंबे येतात त्याला, चार पाच प्रकारचे आंबे असतात आणि खूप छान गोड पण आहेत. पण आता यावर्षी एकही आंबा आलेला नाहीये. तर मग बाबांनी आल्या आल्या तस्मैला घेतला लगेच आणि मग ते गेले. मग त्यांच्या पाठोपाठ आम्ही जात होतो. तर मग नंतर यांच्याकडून मी मोबाईल घेतला. आणि असं होतं का मी जास्त व्हिडिओमध्ये दिसत नाही, कारण मग माझे शूट करायचं, आता शूट केल्याशिवाय तर काय तुम्हाला सगळ्यांना काही दाखवू शकत नाही. आणि मग ते म्हणतात ते तुझं तू कर काय करायचं ते, त्यामुळं मला जास्त शूट करावं लागतं आणि मग त्याच्यामुळं मी व्हिडिओ जास्त नसते मग असं बाहेर कुठं गेलं का. आणि ही पण तिथलीच घरची कुत्री आहे, तर तिचं काय बरं नाव ठेवलंय, जिमी जिमी हा. तर ती पण खूप छान आहे, सतत मागे मागेच असते बाबांच्या तर. आणि मग हे बघा असे झाडं वगैरे खूप छान, मग भरपूर जागा आहे आणि भरपूर असे आंबे लावलेले आहेत. आणि तस्मय पण पहिल्यांदाच आला होता इथे शेतावर आणि त्याचा नुसता तू घे मला तू घे. आणि इथं विहीर वगैरे ही सगळी विहीर म्हणजे आई बाबांनी यांनी स्वतःहून खोदलेली आहे ती पूर्वी भरपूर असं. आणि इथं भाजीपाला वगैरे पण लावायचे, तिथं बाजूला शेत आहे, तर आता यावर्षी पण लावायचं आहे वाटतं, तर बघूया आता. आणि फणस तर एवढे आलेत ना, भरपूर असे फणस आलेत, पण अजून छोटे छोटे आहेत. आणि चिक्कू पण अजून एवढे काही छोटेच होते, तर ते खूप मोठा मोठा होतो आणि खूप साखरे चिक्कू आहे, तर खूप छान गोड पण असतो. तर बाबांचं आणि यांचं दोघांचं काहीतरी बोलणं चाललेलं होतं. आणि तस्मयला आईंनी घेतलेलं, तर मी थोडी लांबच होती ना, तर मग तस्मय सतत मग तूच घे असं करतो. आणि ही रिकामी जागा इथंच भाजीपाल्याची शेती वगैरे करतात आई, आता यावर्षी पण करायची आहे, तर बघूया. ती फक्त पावसाळ्यातच इकडं होतं, इकडं बारा महिने पीक नसतं, फक्त पावसाळ्यातच इथं भात शेती वगैरे केली जाते, कारण इकडं पाण्याचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळं. तसं माझ्या माहेरी पूर्ण बारा महिने शेती असते, तिकडं भरपूर पाणी विहिरीचं वगैरे मोटर वगैरे असतात त्याच्यामुळं. पण इकडं या भागामध्ये तशी शेती केली नाही जात. तरी पण बाबा शोधत होते चिक्कू एखादा भेटतोय का, पण छोटे छोटे होते, तर म्हटलं नका काढू उगाच, म्हणजे पिकणार पण नाही व्यवस्थित आणि नकोच म्हणून. तर एक चिक्कू परत नंतर बाबा घेऊन आले होते पिकलेला, तर छान असा तस्मयनं खाल्ला तो आणि खूप छान लागतात. तेच बाबा सांगत होते खूप मोठे मोठे होतात म्हणून असं. आणि मग त्याच्यानंतर खूप वेळ गेला आमचा शेतावर खूप, आणि यांचा पण ऑफिसचा फोन चालू होता, तर तिथंच गप्पा मारता मारता खूप वेळ गेला, तर तोपर्यंत अंधार पडत आलेला. आणि मग घरापासून जवळच आहे, तर आम्ही तिथून मग घरी आलो. तर हे आहे आमचं घर रस्त्याच्या बाजूलाच. तर थोडंसं अजून गेट वगैरे झालेलं नाहीये, थोडंसं आता आम्हाला परत रिटर्न रिपेअरचं सगळं काम करायचंय. आणि घरी आल्या आल्या असं होतं का पहिल्यांदा घरात न जाता पूर्ण अख्खं गार्डन आम्ही फिरून घेतो, कोणतं कोणतं फुल आलंय, काय काय आहे, आणि सोनचाफ्याला फुलं आलेत का, कळ्या आल्यात का, हे पहिलं असतं. आणि हा वॉटरफॉल आहे, तो पण अजून व्यवस्थित आम्ही चालू नाही केलेला. तर अंधार पडतच आलेला सुरुवात झाली होती, मग आम्ही काही जास्त वेळ थांबलो नाही. तर छान असं आम्ही सगळं असं फिरून घेतलं.
मग परत बाबांनी तस्म्याला घेतलं. घरी आलं ना का अजिबात पाय निघत नाही परत तिकडं फ्लॅटवर जायचा, खूप भारी वाटतं. त्याच्यामुळं आता आमच्या सध्या सतत अशा फेऱ्या होतात, कारण साफसफाई केली नव्हती ना आता, म्हणजे झालंय तर मग सारखं असं घरी यावंसं वाटतं. मग सुट्टी असली का यायचा विचार आम्ही आता करतोय, तर बघूया. मग छान अशा थांबलो थोडा वेळ आणि मग थोडा अंधार होत आलेला, सगळं बघून घेतलं असं. आणि नंतर आम्ही घरी यायला निघालो म्हणजे फ्लॅटकडं शहापूरला. तर येता येता रस्त्यातच इथे एक या ताई आहेत, दादा आहेत, खूप गोड आहेत हे दोघं पण. तर त्यांच्याकडं मी ब्लाऊज माझे शिवायला टाकत असते, तर त्यांच्याकडं पण माझं काम होतं आणि छान छान त्यांच्याकडे वेल्वेटचे पण पीस होते. तर मग म्हटलं स्वामींसाठी ड्रेस बनवायला किंवा मग देवघरात टाकायला, मग मी त्यांच्याकडून ते कपडे घेतले. मला घ्यायचेच होते तर मला तिथे दिसले. तर मग मी त्यांना ताईंना बोलत होती तुम्ही काहीतरी बोला वगैरे, पण त्या म्हणत होत्या ताई मला तुमच्यासारखं आम्हाला नाही बोलता येत. म्हटलं तुमचं जे आहे त्याच्याबद्दल बोला. तर ते पहिल्यांदाच समोर आले होते कॅमेऱ्याच्या, तर ते नाहीच बोलले. म्हटलं ठीक आहे, म्हणतात नेक्स्ट टाइम आम्ही बोलू. तर खूप छान ब्लाऊज शिवतात त्या, दोघं पण करतात ते आणि खूप बिझी शेड्यूल असतं त्यांचं. तरी पण मग कधी पण माझा ड्रेस अल्टर करायचा असेल, काहीही माझं काम असलं तर ते कधीच नाही म्हणत नाही. मग ते डायरेक्ट ताई म्हणतात, ताई तुमचं काम असलं कामाला तुम्हाला नाही म्हणताच येत नाही, तर मग काहीही असलं तर एवढ्या कामातून, कारण ते क्लासेस पण घेतात, तर ते मला कधीच नाही म्हणत नाही. कितीही उशीर होऊ द्या रात्रीचं, तर रात्रीचं मला ते देतात करून. खूप छान आहेत दोघं पण. आणि मग मी तिथे ब्लाऊज शिवायला टाकले आणि आम्ही तिथून निघालो परत वासिंदवरून. आणि मग आम्हाला उशीर झालेला, तर मग आम्ही ते हॉटेलला आलो. मग आम्ही दोघांनी इथे जेवण वगैरे केलं, आईस्क्रीम पण खाल्लं. आणि मग जे बाकीचं म्हणजे थोडं, कारण मानस नव्हता आमच्यासोबत आला, तर मग त्याच्यासाठी आम्ही पार्सल घेतलं. तर हा पूर्ण व्हेजच हॉटेल आहे, त्याच्यामुळे त्यांना इथं बरं वाटतं. आणि हे बघा तस्माचं आता इतकं सगळं असंच करतो तो, काहीही घरात पण असलं तरी इतकं लक्ष द्यावं लागतं. काहीही असू द्या, हातात आलं का ते तोंडात घातलंच पाहिजे. आणि तो टिश्यू घेतलेला आणि तो त्यांना तोंडात घातला. आणि पण एवढं आहे त्याचं का तोंडात घातलं का तो अजिबात गिळत नाही, तो तसाच तोंडात धरून बसतो. आणि मग असं चघळत असलं का हा कळतं याच्या तोंडात काहीतरी आहे, कारण तरी पण तेवढं होऊच देत नाही मी. मला लगेच म्हणजे समजतं, मी सतत माझं लक्ष असतं तसं इकडं, तर तो काय खातोय का खातोय का. त्याच्यामुळे घरात काम करता करता पण मी भरपूर वेळा त्याच्याकडे बघत असते. इव्हन म्हणजे झोपला तरी पण माझं लक्ष असतं सारखं, तर उठलाय का उठलाय का करून. आणि मग त्याची मस्ती काय सगळीकडे असं चालूच असतं, काय नवीन असलं का ते त्याला हातात पाहिजे असतं. तर पण एवढं अजिबात त्याचा त्रास नसतो, बाहेर गेलं तरी पण तो खूप छान राहतो, ते आम्हाला खरंच खूप भारी वाटतं.
त्याच्यामुळे कुठं जायला वगैरे आम्हाला अजिबात त्रास वाटत नाही काही. आणि मग आम्ही जेवण वगैरे ऑर्डर केलं होतं. छान असं आम्ही जेवण केलं आणि मग थांबलो होतो, कारण पार्सल घ्यायचं होतं, कारण माणूस घरी होता. तर मग पार्सल द्यायला सांगितलं. तोपर्यंत मग यांनी असं छान आईस्क्रीम आणले होते दोन फ्लेवरचे. तर मग ते पण मग त्यांना घेतलं होतं, ते मला जास्त आवडलं म्हणून मग मी तेच खात होते. तर ते म्हटले तुला जे खायचं ते खाऊन घे, तर मी दोन्ही आईस्क्रीम खात होते, कारण ते जास्त खायला बघत नाही. आणि मग माझ्यासोबत तस्मय पण खात होता. आणि मला असं वाटतं का आपल्या लहान मुलांना पण किंवा याचा त्रास होतो त्याचा त्रास होतो, हे जोपर्यंत आपण त्यांना ट्राय करत नाही तोपर्यंत आपल्याला कळणार नाही. आणि मी लहानपणापासूनच मी त्याला कुठल्याही गोष्टीचा असं काही हे ठेवत नाही, का सगळ्या गोष्टी ट्राय करायला देते, म्हणजे कशाचा त्रास होतो किंवा काय असं आपल्याला कळेल पण. आणि जिकडं जातील तिकडं आपली पोरं रुजली पाहिजे, त्याच्यात अशी मिक्स झाली पाहिजे. त्याच्यामुळे मी जास्त चोचले असे काही ठेवत नाही लहानपणापासूनच. आणि मला नाही वाटत त्याला कधी कुठल्या गोष्टीचा असा जास्त त्रास वगैरे झालाय. त्यामुळे थोडं थोडं काय होईना मी त्याला चाखायला वगैरे अशी देते, पण त्याला सर्दीचा वगैरे असं काही वाटलं नाही मला अजिबात. तर त्याच्यासाठी खरं प्रत्येकाचं हे इम्युनिटी पॉवर वगैरे अशी वेगळी वेगळी असते किंवा प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, मला असं वाटतं, म्हणून मग मी ते देते त्याला ट्राय करायला, पण तो तेवढा रिस्पॉन्ड करतो. तर छान असं थोडंसं, जास्त असं काही नाही. आणि मग छान असं आईस्क्रीम वगैरे खाल्लं, पार्सल वगैरे घेतलं आणि मग आम्ही शहापूरला जायला निघालो. तर हा असा झाला आजच्या दिवसाचा शेवट. तर अशा छान छान व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.